थेट पाच शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. चला चला पटापट.
मीडियम तीस सेकंद. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सदत शून्य एक थेट एकोण शून्य एक थेट एक शून्य बे थेट त्रे शून्य चौ थेट पंचेचाळीस शून्य से थेट सत्तेचाळीस थेट अठ्ठेचाळीस थेट पन्नास सेकंद थेट एक शून्य बा थेट त्रेपन्न शून्य चौ थेट पंच शून्य छप थेट सत शून्य अठ्ठा थेट एकोण थेट एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. या पटापट.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. झालं का जेवण सर्वांचं?
एक थेट श च श त च न श स थेट एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
झालं का जेवण सर्वांचं? पटापट कमेंट करा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दोन शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
नमस्कार नमस्कार, या पटापटा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत दोन लाईक. एक आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
दोन थेट शे चॅट मेसेज पहा. मेसेज पुनरावलोक शब्द लाईक श मेस मेसेज पहा. थेट ती ते री हा ला श मे दाखवा. Hafeez Ansari X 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 दाख लपवा चॅट पर्याय लप दाखवा बट लप चॅट ने शे
Hafiz भैया नमस्ते नमस्ते नमस्ते. कैसे हो भैया हाफिज भैया? वालेकुम सलाम.
ये ऐसा कमेंट मत लिखिए भैया. तो कैसे हो आप भैया? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
सब थेट तीन बत्तीस आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करो भैया, सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को.
तू साई नको बरं, ऐक बरं.
जल्दी जल्दी सबस्क्राईब करो भैया.
बावीस आता पाहत आहेत चार लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. आणि एक्स एक्स अशी कमेंट नका करू भावांनो प्लीज. आणि मी टोटली ब्लाइंड आहे, डायरेक्टच अशी कशी कमेंट करता दादा हो.
सत्तावीस आता पाहत आहेत चार लाईक.
ही विनंती आहे सर्वांना की चांगली कमेंट करत राहा आणि सपोर्ट करा आपल्या भावाला. विनंती आहे कळकळीची की सर्वांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला
सत्तावीस आता पाहत आहेत पाच लाईक.
आणि कमेंट करा भावांनो.
बावीस आता पाहत आहेत पाच लाईक. थेट श ने चा हफीज अन्सारी एक्स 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 शब्द लाईक हायलाइट सेव्ह ला श चॅट पर्याय ने श थेट च बावीस आता पाहत आहेत सहा लाईक.
हे पहा आता कशी कमेंट करेल. पटापट कमेंट करा भावांनो. आणि बावीस व्यक्ती आहे लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. विनंती आहे सर्वांना की कमेंट करत राहा.
पंधरा पाच मी पंधरा आता पाहत आहेत सहा लाईक. पा थेट स श ने चॅट हफीज अन श निर्म शे
हे आवाज आहे असिस्टंटचा, तर आवाज येतच असतो, समजून घ्या.
स थेट पा पंधरा आता पाहत आहेत सहा लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
बारा आता पाहत आहेत सहा लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो, सब्सक्राइब करो भैया. और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. जल्दी जल्दी सबस्क्राईब करा सर्वांनी, लवकर लवकर कमेंट करा.
सतरा आता पाहत आहेत सहा लाईक.
तर कशा आहात मित्रमंडळी, झालं का सर्वांचं जेवण वगैरे? जेवण वगैरे झाले असेल तर कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं माझं माझ्या लाईव्हवरती.
आठ आता पाहत आहेत सहा लाईक.
आठ लोक आहे शिशीवरती, तर कमेंट करा भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सात अकरा आता पाहत आहेत सहा लाईक.
तर कमेंट करा पटापट पटापट. सर्वांनी कमेंट करत राहा.
सात अकरा आता पाहत आहेत सहा लाईक.
ग्यारह लोग एस सी पर, तो कमेंट कीजिए. चैनल पर नहीं हो तो सब्सक्राइब करो.
कॅप सात आता पाहत आहेत सहा लाईक. थेट शे चॅट हाफिज चॅट you समुदाय चॅट फी you निवडले नि यूट्यूब चॅट पर्याय श ला हाफिज ला श निर शे कॅप स थेट आठ चार आता पाहत आहेत सहा लाईक.
पुस्तकाचे पुस्तकाचे नाव सर्कस, लेखक रजनी हिरडकर.
सात आता पाहत आहेत सहा लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो. सात लोक आहे सीसी वरती, कमेंट करा भावांनो आणि सबस्क्राईब करा. सर्वांना विनंती आहे माझ्या चॅनलला.
पुस्तकाचे नाव पुस पुस्तकाचे नाव सर्कस. लेखक लेखक
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
रजनी रजनी हिरडकर.
ते संजू मामानं सांगितलं असेल लता मामीनं त्यानं.
तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो.
<laughs>
कॅमेरा शेअर नेट चॅट श लाईक हा ला श कॅमे मा स थेट नऊ मिनिट तीन आता पाहत आहेत. दोन आता पाहत आहेत सहा लाईक. नऊ दोन आता पाहत आहेत नऊ थेट स तुम्ही ठीक.